नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये सस्पेन्स थ्रिलर ढिगाणी पडलेले आहेत, ज्याच्यामध्ये मर्डर, सस्पेन्स थ्रिलर आणि सगळ्या गोष्टी एकदम कुटकुटवरून भरलेल्या असतात. ते आपल्यासमोर प्रस्तुत केल्या जातात आणि त्यावरून आपण त्या ठरवायच्या असतात की त्या चांगल्या आहेत की वाईट आहेत. असाच एक सस्पेन्स मर्डर थ्रिलर आपल्यासमोर सतरा तारखेला येऊ घालतोय. त्याचं नाव आहे जिलेबी आणि त्याचा ट्रेलर काल रिलीज झाला आहे. आज त्याच ट्रेलरवर आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात प्रथम मला वेळ न भेटल्याने मी कालच्या काल तो रिव्ह्यू करू शकलो नाही. आता मला वेळ भेटला आहे, मी आता तुम्हाला हा रिव्ह्यू करून दाखवतोय. या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. तर चला सुरू करूया. पण ते ट्रेलरबद्दलच बोलायला सुरुवात करू, कारण टीजरमध्ये मी भरपूर गोष्टी बोललोय. जर तुम्हाला त्या जाणून घ्यायच्या असेल तर तुम्ही याचा मा जिलेबीचा टीजर रिव्ह्यू तुम्ही बघू शकता. तर ट्रेलरच्या सुरुवातीला आपल्याला दाखवलं जातं की सुभेदार नावाचे एक मोठे कन्स्ट्रक्टर आहे किंवा बिल्डर आहेत, त्यांचे भरपूर ठिकाणी बिझनेस आहेत आणि त्यांच्या जावयाचा मृत्यू होतो किंवा खून होतो. आता तो का झाला आहे, कोणी केला आहे, झालेला जो खून आहे त्याचं इन्व्हेस्टिगेशन करायला स्वप्नील जोशी याला अपॉइंट केलं जातं. ट्रेलरमध्ये दिसतंय त्यानुसार विजय करमरकर आणि त्याचे वडील दोघं एकाच डिपार्टमेंटमध्ये आहेत. तर हे दोघं सोबत मिळून कसं काम करतात आणि कुठल्या प्रकारे दोघं मिळून ती केस सॉल्व्ह करतात की स्वप्नील एकटा ती केस सॉल्व्ह करतो. सोबतच चित्रपटात आपल्याला दोघांचं बॉन्डिंग कसं असणार आहे, किंवा त्यामध्ये एक सीन असा सुद्धा आहे की ज्यामध्ये स्वप्नील जोशीच्या वडिलांना, ज्यांनी ते पात्र साकारले, त्यांना रिझाईन करण्याची वेळ येते. आता ती वेळ काय येते, किंवा प्रसाद ओकचं जे कॅरेक्टर आहे ते त्यांच्यासोबत काहीतरी वेगळा प्रकार करतो आणि त्यांना ते करायला भाग पाडतो. या गोष्टी सगळ्याचा उलगडा आपल्याला सतरा तारखेला होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ट्रेलर कसा आहे. तर खरं सांगायचं ना तर ट्रेलर खूप गुंतागुंतीने भरलेला आहे. ॲक्च्युली हे प्रमाण असलं पाहिजे की एखाद्या चित्रपटाचा ट्रेलर कसा असावा. यात सगळं काय दाखवलं आहे, पण ॲक्च्युअल गोष्ट काय घडली किंवा कशी घडली हे हे बिलकुल समजत नाही. मला ट्रेलर बघताना नेहमी जाणवत होतं की चला मी या चला ठीक आहे, या या, या कॅरेक्टरचा मृत्यू झाला आहे, तर मग नंतर तो कॅरेक्टर कोण आहे, त्या कॅरेक्टरबद्दल मी विचार करतच असतो. तेवढ्याच समोर तिसरा कॅरेक्टर येतं, चला आता हे काय लफडं आहे. म्हणजे ट्रेलरमध्ये तुम्हाला शॉकिंग फॅक्टर खूप भेटणार आहेत आणि चित्रपटात सुद्धा भरपूर असणार आहेत, मला तर असंच दिसतंय. तर जसा मागच्या वेळी स्वप्नील जोशी वाव फॅक्टर होता, तसाच यावेळी मला प्रसाद वाव फॅक्टर दिसलेला आहे. प्रसाद ओकचं जे काम आपल्याला ट्रेलरमध्ये दिसतंय, मला असं वाटतंय ना की हे दोघं जणांमध्येच काहीतरी टस्सल असणार आहे चित्रपटात. म्हणजे कॅरेक्टरमध्ये तर असणारच आहे, पण सोबतच कोण जास्त चांगलं काम करतं हे दाखवण्यासाठी सुद्धा त्या दोघांमध्ये टस्सल असणार आहे, हे तर नक्कीच कळून येतंय. आणि thank God यावेळी शिवानी सोनवणेला एक का होईना पण एक डायलॉग दिलाय, त्यामुळे तिचंसुद्धा काम आपल्याला प्रॉमिसिंग दिसणार आहे. आणि ओव्हरऑल ट्रेलरबद्दल बोलायचं झालं तर ट्रेलर खरंच प्रॉमिसिंग वाटतोय. याच्यामध्ये जो सस्पेन्स आपल्याला असला पाहिजे, आपण एखाद्या मराठी चित्रपटाकडून किंवा सस्पेन्स थ्रिलर, मर्डर थ्रिलरकडून आपण ज्या अपेक्षा करतो त्या सगळ्या प्रॉमिसिंग आहेत किंवा त्या सगळ्या देण्याचा देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न हा ट्रेलर करतो. चित्रपटाकडून अपेक्षा तर आहेतच, सोबतच या ट्रेलर बघितल्यामुळे ज्या अजून अपेक्षा जागे जागृत झालेल्या आहेत त्या खरंच प्रामाणिकपणे आपल्याला डिलिव्हर करणार आहेत की नाही करणार आहेत, की असाच फसवे कार्यक्रम होणार आहे, किंवा आतापर्यंत मराठीमध्ये सस्पेन्स थ्रिलरच्या नावावरती जो हगण्याचा कार्यक्रम चाललेला आहे तो सुद्धा यावेळी परत कंटिन्यू होणार आहे, की आपल्याला खरंच काहीतरी प्रॉमिसिंग आणि चांगल्या प्रकारचं काहीतरी एक कलाकृती बघायला भेटणार आहे. यासाठी खरंच सतरा तारखेची मी आतुरतेने वाट बघतोय. आणि मा मी काय, जो मराठी प्रेक्षक आहे, जो अशा गोष्टी अशा चित्रपटांचा एक प्रेक्षक वर्ग आहे, तो सतत अशी अशा गोष्टी एक्सपेक्ट करत असतो. पण कधी कधी त्याला भेटतात, कधी कधी नाही भेटत, पण ऐंशी टक्के तर त्याला अशाच पदरी पडलेली आहे. तर यावेळेस बघू आपल्याला नितीन कांबळे सोबत स्वप्नील जोशी, प्रसाद ओक आणि सोबतच आणि सोबतच शिवानी सुर्वे आपल्याला काय काय देणार आहेत ते आपल्याला सतरा तारखेला कळणार आहेत. तर मित्रांनो, हा होता माझा जिलेबी या ट्रेलरचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही ट्रेलर बघितला असेल तर ट्रेलरकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत आणि त्या ट्रेलरमध्ये डिलिव्हर झाल्या आहे का, चित्रपटाबद्दल तर आपण नक्की नंतर बोलणारच रिलीज झाल्यानंतर, पण ट्रेलरकडून असलेल्या अपेक्षा तुम्हाला डिलिव्हर झाल्या आहेत का त्यासुद्धा तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन माझे जे बाकीचे अजून व्हिडिओ आहेत त्यावर सुद्धा तुम्ही तुमचे विचार व्यक्त करू शकता. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना सांगा, घरच्यांना सांगा, ज्याला त्याला सांगा, पण चॅनल सबस्क्राईब झालं पाहिजे. कारण चॅनलला सबस्क्राईब वाढतात ना त्यावेळेस मला अजून अजून चांगले व्हिडिओ बनवायला एक प्रेरणा भेटते. बस मला आणि एक आपलं कुटुंब बनवायचं आहे, त्यासाठी तरी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच सबस्क्राईब करताय तर बेल आयकन बटन असेल तर त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे आलेले व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला डायरेक्ट भेटेल. तर भेटूया येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास काळजी घ्या, धन्यवाद.